राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या भावकीच्या देवाऱ्याची पूजे आणि पूजाला आम्ही चालू वरती गावामध्ये पाटीलवाडला पूजा राहते आमच्या देवाऱ्याची, तिथं देवारे. तर चाललो आहे आता आणि आता तिथं जाऊन सगळं स्वयंपाक राहणार आहे, जेवण राहणार आहेत पूजा झाल्यावरती. तर चला मित्रांनो, जाऊया मग तिकडे.
समर्पयामि.
तर मित्रांनो, तिथं पोहोचलो आहे मी आता आणि इथं इथंच पूजा रा राहणार आहे, म्हणजे आतमध्ये पूजा चालू झालेली आहे. तर हे पहा, इथं मंडळी जमले, काही बाहेर स्वयंपाकाकडे आहे आणि इथं काही मंडळी आतमध्ये घरामध्ये बसले आणि इथं पहा पूजा चालू आहे. त्या पहा इथं गट भरलेत पूजाचे. तर ह्या हा आमचा देवार आहे, ह्या साईडचा हा दिसतोय हा समोर
काय रे?
एकदम छान.
गाय
पहा इथं
समर्पयामि.
आपले पाटील दादा बसलेत ह्या वर्षी पूजेला.
ओम भर्वस्वमा गणपती नमः. नैवेद्यम गुडखाद्ये समर्पयामि.
तर हे चालू आहे कार्यक्रम पूजेचा.
निरंजन पाणी सोडा पाणी.
मंडळी पण आसपास बसले.
ओम प्राणाय स्वाम यानाय स्वाम समनाय स्वाम ब्रह्मणाय स्वाम नैवेद्यमे पाणी समर्पयामि.
तर हे पहा.
असं फिरवायचं ताट थोडं.
चटई टाक ना इकडं.
निरंजनी ताट. धूपम ओम श्री गणेशम धूपम समर्पयामि. दीपम ओम श्री गणेशम दीपम समर्पयामि. ठेव खाली. तिचा क्रमच असा येतो त्याच्या पाठीमागे. ओम कलश मुख्य विष्णू कंठे रुद्रा समश्रिता मुले तथा यजुर्वेद समेत आगेश सहित सर्व कलशातु समश्रिता आ त्रिगायत्री सायंती शांतीपर्यंत दुर्शेकारका गंगे जमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे जलसिंधू कलश देवता सर्वोपचार्थे गंधाक्षरम पुष्पम समर्पयामि. आगमनार्थ देवता गमनार्थ रक्ष समा कुर्वे घंटावर तत्र देव लक्ष्मण घंटाय नमः. गंध पुष्पम समर्पयामि. हरित कुंकुम सौभाग्य द्रव्ये समर्पयामि. नो नो भवति यजमान केतुपुरुषं भाग ब्रह्मज्योति आरोग्य सौ कामाशमे नमो नमः. गंध पुष्पम समर्पयामि. हरित कुंकुम सौभाग्य द्रव्ये समर्पयामि. इति मंत्रेश नतो पुरुषी वर्णा देवता त्रिछोट बुधन आयपो सकलायशो कर आय मानस बुधनायसो कालिश सकल पूजनार्थ ओम बरवास्वा वरुणे नमः. सकल पूजनार्थ याच्यावरती पाणी टाकायचं. पद्यम ओम श्री गणेशम पद्यम समर्पयामि. फुलकुट ठेवलं ते पाण्याचं फुल ते घ्यायचं. त्या सुपर्णावरती तीन वेळेस पाणी टाकायचं. पद्यम ओम श्री गणेशम पद्यम असं फुल लावलं तर लगेच तसंच टाकी जायचं असं. पद्यम ओम श्री
इथं स्वयंपाकाची तयारी चालली आहे.
जर आचारी घरी जर बसले ना लगीन सरायमध्ये फार एक दिवस नाही घरी बसले पाहिजे.
कांदा काही कापित आहेत, काही टोमॅटो कापित आहेत. पण इकडे भा भात घालायला पण आपल्या टोपामध्ये मोठ्या पातेल्यात हे गरम पाणी करायला ठेवलं आहे.
तिथं खाली येणार
तांदूळ पण इथं ठेवले आहेत. ते सगळं नियोजन एकदम व्यवस्थित चाललं आहे.
मीशो, अमेझॉन.
आमचा आचार्य भाऊबंदाची आमचा दगडू, तर दगडू पण कार्यक्रमामध्ये व्यस्त झालेला आहे.
टाकी
तर पहा हा आमचा पूजेचा कार्यक्रम तरी एकदम व्यवस्थितरित्या पार पडतोय. तांदूळ मोजायचा इथं काम चालू आहे, कारण मापामध्येच आपल्या पातेल्यामध्ये शिजायला घालायला लागतात, कारण एकदम योग्य पद्धतीने आमचं नियोजन राहतं पूजेचं. त्यासाठी हे सगळं एकदम व्यवस्थितरित्या कार्यक्रम पार पडतोय. आमच्या भागात आदुलीनं हे तांदूळ मोजायचं काम चालू आहे आणि आता आदुलीनंच मोजतात. असं काही कार्यक्रमाला अशा प्रकारे नियोजन राहतं. एकदम योग्य पद्धतीनं कार्यक्रम हा आमच्या देवाऱ्याचा आहे. हा ही पूजा म्हणजे आप आमच्या देवाऱ्याची म्हणजे आमचे पूर्ण भावकी धिंदळे मंडळींना धिंदळे पूर्ण भावकीचा देवारा आहे इथं.
आणि आता आहे ना घरातून घरातून
मग सगळे नियोजनानुसार हे कार्यक्रम चालू आहे. प्रत्येक वर्षी पूजा राहते, याच महिन्यामध्ये रविवारी राहत असते. तर पहा इथं अंधण ठेवलेलं आहे, ते पाणी काढायचं काम चालू आहे.
तुम्हाला तेलाची पिशवी फुटन ना अजून.
आणि हे आता इथं तीळ टाकलं, आपले
काय म्हणा मग
हे बुकीना फोडायची का?
आमटी तयार करायचे ना, मग फोडणी द्यायचं काम चालू
मी एका बुकीला नारळ फोडितोय. नारळ
बुकीना फोडू का?
आहे इथं.
नारळ नाही नाही सांगतोय मी म्हाताऱ्यांचं.
हे एकदम व्यवस्थितरित्या
कसा कांदा असं गुपी मारलं
लक्ष ठेवून काम चालू आहे.
आता नाही कसं होतील
गव्हाच्या होत्या ते, मक्याच्या होत्या ते.
आमच्या भागामध्ये अजूनही या चुलीवरचा स्वयंपाक राहतो.
काय आता हे का
अशा मोठ्या कार्यक्रमाला चुलीवरच्या स्वयंपाकाला एकदम चांगली चव येते. गॅसवरच्या स्वयंपाकाला जरा चव चवीमध्ये फरक राहतो. तर हे आमचं स्वयंपाक पूर्ण लाकडावरतीच तयार केलेलं जातं.
बरं आहे ना? बरं आहे सगळे. आमचं चालत ना, आमच्या चालत वावके वायकीच्या गप्पा सगळे एकत्र जमत
हे पहा, सगळेजण मिळून मिसळून एकजुटीनं काम काम करतात स्वयंपाकाचं पण.
चालू पाहिजे. मग
काय झालं?
गेल्या वर्षी लय चिकाट झालता.
तिथं नाही लागायचं आहे बाकी कधी
लागत आहे थंडीमध्ये. थंडीत खायला तिखट.
थंडीत तिखट खायचं
घाम फुटला पाहिजे.
उन्हाळ्यात तिखट नको.
योग्य पद्धतीनं हे सगळं साहित्य आपल्या टोपामध्ये मोठ्या पातेल्यामध्ये टाकलं आहे. खालून जाळ पण व्यवस्थितरित्या लागतोय. तर हे पहा, पूर्ण मसाला मिक्स करून घे घेण्याचं काम चालू आहे इथं.
जिरा आणि मोहरी सगळं टाकल्यावर नाही जमत का?
नाही ना, ते काळा जिरा लगेच
एकदम बेस्ट ग्रेव्ही तयार झालेली. हे पहा मित्रांनो, एकदम व्यवस्थितरित्या आपला कार्यक्रम पार पड पडतोय. हे पूर्ण एकदम एकदम खास ग्रेव्ही तयार झालेली आहे. सगळं आपलं मटेरियल रेडी टाकलेलं आहे टोपामध्ये.
मगाशीच मला म्हणतो होता ते घरी.
होत सगळा स्वतः आहे.
कोणताही कार्यक्रम असो मित्रांनो, आमचा
पावला जायला तेव्हा ना.
दगडू आचारी प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतो. दगडू धिंदळे पाटीलवाडीमध्ये राहिले, धामणवनमध्ये.
ती गेलती किरण्याकडे, तिला वाटलं ती आहे का काय तिथे
हे धामणगावामधील धामणवन गावामधील पाटीलवाडी या ठिकाणी राहतो.
तिला गेलं ती.
तर आता लगेच हे जेवणं चालू झालेले आहेत. बराच उशीर झाला ना, जवळ सात वाजले, त्याच्यामुळे लगेच जेवणाचं पण कार्यक्रम चा चालू झालेला आहे.
दुसरी पंगत आहे आपल्या ते अजून लय जमणार. ही पहिला आपला मोर.
तर मित्रांनो, हे पहा, व्यवस्थित व्यवस्थितरित्या काम आणि जेवणाचं पण चालू आहे.
थोडीशी माप ते तिच्याकडे मापात गेलं की दूध
चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
हा
सबस्क्राईब करा मित्रांनो,
ठीक गेलं.
म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर थांबूया मित्रांनो इथं.